कोरेगावच्या वैभवात भर घालणारे आझाद चौक भाजी मंडई संकुल. पुणे मुंबईच्या मंडईच्या धर्तीवर तीन मजली भव्य इमारतीची उभारणी. केवळ पश्चिम महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण देशात हायटेक शहर म्हणून कोरेगाव शहराला नवी ओळख मिळवून देणाऱ्या कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांच्या विशेष प्रयत्नातून आझाद चौकात सुमारे तेहतीस कोटी रुपये खर्चून भव्य भाजी मंडई संकुलाची उभारणी केली जात आहे. पुणे मुंबईच्या मंडईच्या धर्तीवर तीन मजली भव्य इमारतीची उभारणी केली जात असून ती आता अंतिम टप्प्यात आली आहे. या संकुलामुळे शहराच्या व्यापार आणि व्यवसायात वाढ होणार आहे. त्याचबरोबर नगरपंचायतीच्या उत्पन्नामध्ये लक्षणीय वाढ होणार आहे. कोरेगावचे जुने रेल्वे स्टेशन शहराच्या बाहेरच्या बाजूस सातारा महामार्गालगत स्थलांतरित झाल्यानंतर रेल्वेच्या मालकीच्या जागा या राज्य सरकारसह विविध विभागांकडे हस्तांतरित करण्यात आल्या. रेल्वेने बिगर शेती प्लॉट पाडले होते. त्यापैकी आझाद चौकातील एक मुख्य प्लॉट हा महसूल विभागाच्या अधिकारी कर्मचारी निवासस्थानांसाठी राखीव ठेवण्यात आला होता. या जागेवर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झाले होते. त्या जागेत भाजी मंडई अनेक वर्षे बसत होती. तत्कालीन ग्रामपंचायत आणि आत्ताची नगरपंचायत आपल्या कुवतीप्रमाणे भाजी मंडईवर खर्च करत होती. कोरेगावचे हार्ट ऑफ सिटी म्हणून ओळख असलेल्या आझाद चौकात महसूल खात्याच्या दीड एकर जागेवर भव्य भाजी मंडई संकुल उभारले जावे. शहरवासियांना दररोज स्वच्छ आणि ताजा भाजीपाला, फळभाज्या आणि फळे मिळावीत. शहरवासियांचे आरोग्य चांगले राहावे आणि शहरात स्वच्छता आणि टापटीपणा राहावा या उद्देशाने भाजी मंडई संकुलाची उभारणी करण्यात येत आहे. नामदार महेश शिंदे यांच्या पुढाकाराने दोन हजार सतरा साली राज्याचे तत्कालीन महसूल मंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील यांनी सातारच्या शासकीय विश्रामगृहावर विशेष बैठक घेतली होती. त्यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, विद्यमान नगराध्यक्ष या नात्याने प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी शहरात भाजी मंडई संकुलाची आवश्यकता व्यक्त केली. बैठकीस नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, सुनील दादा बर्गे व राहुल रघुनाथ बर्गे हे उपस्थित होते. भाजी मंडईची संकल्पना उचलून धरत नामदार महेश शिंदे यांनी नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्यासमोर बोलून दाखवले होती. मात्र जागेची अडचण स्पष्टपणाने सांगितली होती. नामदार पाटील यांनी एका झटक्यात बैठकीस उपस्थित झालेल्या तत्कालीन जिल्हाधिकारी श्वेता सिंगल यांना आजच्याच आझाद चौकातील महसूल खात्याच्या मालकीची दीड एकर जमीन भाजी मंडई संकुलासाठी नगरपंचायतीकडे हस्तांतरित करण्याचे आदेश दिले होते. या आदेशाचे प्रशासनाने तंतोतंत पालन केले आणि दुसऱ्या दिवशी आझाद चौकातील जागा नगरपंचायतीकडे वर्ग झाली. स्वतः जिल्हाधिकारी या नगरपंचायत कार्यालयात आल्या होत्या. या जागेचे हस्तांतरण त्याचबरोबर घरकुल योजनेच्या कामकाजाचा आढावा त्यांनी त्यावेळी घेतला होता. नामदार महेश शिंदे यांनी सातत्याने या कामाच्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली आहे. त्याचबरोबर आवश्यक ते बदल शासकीय अभियंत्यासह ठेकेदाराला करायला लावले आहेत. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सुनील खत्री, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, माजी उपनगराध्यक्ष जयवंतप्पा पवार, माजी नगरसेवक महेश बर्गे, सचिन भैया बर्गे, नगराध्यक्ष दीपाली बर्गे, उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, नगरसेवक राहुल रघुनाथ बर्गे, साईप्रसाद बर्गे, नितीन उर्फ बच्चू शेठ ओसवाल, शिवसेनेचे शहर प्रमुख महेश बर्गे, साहेब युवा मंचचे संस्थापक अध्यक्ष विजय घोरपडे, संजय तानाजी पाटील यांच्यासह आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते भाजी मंडई संकुलाच्या उभारणीवर लक्ष ठेवून आहेत. त्यांच्या देखरेखीखाली कोरेगाव शहराच्या वैभवात भर घालणारी आणि भव्य आणि दिव्य इमारत उभारली जात असून नजीकच्या काळात ती कोरेगावकरांच्या सेवेत रुजू होणार आहे. भाजी मंडईच्या जागेवर असलेले अतिक्रमणे आणि रहिवाशांचा प्रश्न नामदार महेश शिंदे यांनी सामंजस्याने सोडविला. त्यांनी माणुसकीच्या भूमिकेतून कोणावरही अन्याय होऊ दिला नाही की या विषयाचे राजकारण होऊ दिले नाही. महसूल विभाग आणि नगरविकास विभागाच्या कागदपत्रांची पूर्तता झाल्यानंतर मंडल अधिकारी शिवाजीराव पिसाळ यांनी मुख्याधिकारी विजया गाडगे यांच्यासह पदाधिकाऱ्यांकडे जागा हस्तांतरणाची कागदपत्रे सुपूर्द केली. राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्याकडेच नगरविकास विभाग असल्याने यांनी त्यांनी तातडीने नगरपंचायतीच्या भाजी मंडई संकुलासाठी भरीव निधीची तरतूद केली. उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस, नामदार अजितदादा पवार यांनी त्यासाठी सहकार्य केले, तर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई यांनी विशेष पाठपुरावा केला.